नमस्कार. राज्य शासनामध्ये ज्या शिक्षण संस्था आहेत त्यांना अल्पसंख्याक दर्जा देण्याच्या उद्देशानं जवळपास 75 संस्थांनी व्यवहार केल्याची घटना निदर्शनास आलेली आहे. आपले पत्रकार विलास बडे यांनी एक जी चर्चा घडवून आणली, त्या चर्चेच्या अनुषंगानं हेरंब कुलकर्णी असतील, अभय जैन असतील, आमदार इद्रिस नाईकवाडी असतील, शिवनाथ दराडे आणि संस्थाचालक वरंदन घाटगे असतील, या सगळ्यांची मी चर्चा ऐकली आणि शिक्षण खातं असेल किंवा एकूणच शासन यंत्रणा असेल किंवा शासन यंत्रणेमधले अधिकारी असतील, या सगळ्यांचा कसा भ्रष्टाचार सुरू असतो, सर्रास सुरू असतो, याच्यावरती या घटनेनं खूप मोठं लक्ष केंद्रित केलेलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांचं निधन झाल्यानंतर त्याच दिवशी या लोकांनी 75 संस्थांना गैरव्यवहार करून मान्यता दिल्याची जी घटना आली, ती तर या सगळ्या प्रशासकीय यंत्रणेला, राज्य सरकारला काळीमा फासणारीच आहे. अधिकारी खऱ्या अर्थानं किती भ्रष्ट असतात, किती गैरव्यवहार करतात, त्याचं हे छोटंसं उदाहरण आहे. कोट्यावधी रुपये असेल किंवा अब्जावधी रुपये राज्य सरकारचे पैसे अधिकारी भ्रष्ट मार्गाने कमवतात. मग ते तालुका पातळीपासून जिल्हा पातळीपर्यंत थेट मंत्रालयापर्यंत ही सगळी साखळीच आहे भ्रष्टाचाराची. कारण हे लोक भ्रष्टाचार करण्यासाठीच नोकऱ्या करतात असा एक जनमानसामध्ये लोकभावना आहे. आणि चक्क मंत्रालयामध्ये <clears throat> सहाव्या मजल्यावरच खूप मोठ्या प्रमाणावर पूर्वीपासूनच कोणताही सरकार असतो, मात्र भ्रष्टाचाराची ही मालिका सुरूच असते. सर्वसामान्य माणूस अगदी सहजपणे बोलून जातो की हे आपलं काम नाही. आपण निवडणुकामध्ये पैसे देऊन मतदान घेण्याची गोष्ट जशी चुकीची म्हणतो, भ्रष्ट म्हणतो, तशाच प्रकारचं राज्य सरकारमध्ये सर्वच खात्यामध्ये जो भ्रष्टाचार चाललेला आहे तो भ्रष्टाचार जर थांबला किंवा सर्व कारखानदारी असेल, सर्व बँकिंग यंत्रणा असेल, सर्व शिक्षण क्षेत्र असेल, या सगळ्या क्षेत्राला या अधिकारी वर्गाने पोखरून टाकलेलं आहे. आपल्याला आपण चर्चा करत नाहीत, आपलं लक्ष नसतं किंवा आपल्याला ते दृष्टी नाही भ्रष्टाचार पाहण्याची, त्याच्यामुळं हा भ्रष्टाचार झाकलेला असतो. परंतु हा म्हणजे प्रत्येक दिवसाच्या 24 तासाच्या 24 तासामध्ये भ्रष्टाचार होतो असं माझं मत आहे. कारण एवढा भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणावर आहे आणि तो अधिकाऱ्यांचा आणि प्रशासकीय पातळीवरचा भ्रष्टाचार हा चंद्रसूर्य राहीपर्यंत असेपर्यंत राहील अशा प्रकारची स्थिती आहे. आणि याला संपवून टाकायचं असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या 75 संस्था आणि 75 संस्थांना मान्यता देणारे सगळे अधिकारी, कर्मचारी या सगळ्यांना घरी बसवलं पाहिजे. त्याच्याशिवाय या प्रशासकीय पातळीवरील भ्रष्टाचाराला बंधनं येणार नाहीत. बंद होऊ शकेल असं मला वाटत नाही, परंतु बंधनं आणणं, मर्यादा आणणं हाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोरचा हा प्रश्न असू शकतो. आणि या सरकारची पारदर्शकता दाखवून देण्यासाठी ही खूप चांगली मोठी संधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आलेली आहे, ती त्यांनी घालवू नये. मुलाहिजा न बाळगता या 75 अल्पसंख्याक संस्थांना मान्यता देणाऱ्या सर्वांना घरी बसवलं पाहिजे असं मत आहे. नमस्कार.